नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. टिकल ते पॉलिटिकल. त्यामुळे आपण नेहमीच्या जीवनात देखील कोण आपल्यापेक्षा वरचढ होत असेल तर त्याला आपण सहज म्हणतो की माझ्यासोबत पॉलिटिक्स खेळू नको. आणि हाच पॉलिटिक्स राजकारणामध्ये कोण खेळतो तोच विजयी होतो. मात्र आपल्या सोलापूर लोकसभेत मागील 10 वर्षापासून आपण पाहिलं तर सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत भाजपचे नेते चाणक्य नीतीचा अवलंब करत पॉलिटिक्स खेळत आहेत. त्यामुळे चांगला माणूस देखील आजचे दिनाच्या खोट्या प्रवाहात वाहून गेलाय आणि त्यामुळे सोलापूर विकासाच्या 25 वर्ष मागे गेला. तुम्ही म्हणाल, भाजपने असा कोणता डाव टाकला की सुशीलकुमार शिंदे हे चितपट झाले? तर मित्रांनो, सुशीलकुमार शिंदे हे केवळ मोदी लाटेतच पडले नाही, तर त्यांच्यासोबत माइंड गेम खेळण्यात आला आणि तो म्हणजे एकीकडून बेडा जंगम प्रमाणपत्र असलेले लिंगायत समाजाचे खासदार जय सिद्धेश्वर स्वामींना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले गेले. त्यामुळे सोलापूर आणि अक्कलकोटमधील लिंगायत समाजाचे लाखोच्या संख्येने असणारे एक गट्टा मतदान हे स्वामींना पडले, तर दलित, मुस्लिम, मराठा, धनगर आणि इतर समाजाची पडणाऱ्या मतांचं विभाजन करण्यात आलं. वंचित आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी 2019मध्ये सोलापूरमधून लोकसभा निवडणूक लढवली. त्यामुळे 2019मध्ये सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत भाजपचे जयसिद्धेश्वर स्वामी, वंचितचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर अशी तिरंगी लढत झाली. त्यामध्ये दलित, मुस्लिम आणि धनगर समाजाची सुमारे 1.5 लाखाहून अधिक मते डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांना पडली आणि तेवढ्याच मताने सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. सुशीलकुमार शिंदे हे सोलापूरमध्ये असणारे ज्येष्ठ मुत्सद्दी नेते म्हणून मानले जातात. मग त्यांना माहीत नव्हते का की इथे लिंगायत समाजाची लाखोच्या संख्येत एक कट्टा मतदान आहे? ही मते जर एकाच उमेदवाराला गेली तर आपल्याला धोका होऊ शकतो. तर माहीत आहे, पण सरळमार्गी राजकारण नेहमी समाजहिताला बाधक ठरते. तुम्ही म्हणाल, सुशीलकुमार शिंदेचा गवगवा का करताय? तर त्याचं कारण सांगायचं झालं तर भाजपच्या नेत्यांनी केवळ स्वतःचं वर्चस्व राहावं यासाठी माइंड गेम खेळत दोन्ही टर्मला सोलापूरसाठी निष्क्रिय खासदार दिले. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात कोणतीही विकास कामं झाली नाही. अशा मतदारातून केवळ संताप व्यक्त होतोय आणि हाच संताप आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. हा झाला 2019 साली भाजपनं खेळलेला गेम माइंड. आता 2024मध्ये देखील अशा माइंड गेमची पुनरावृत्ती होत आहे.
आणि ती म्हणजे वंचित आघाडीचा उमेदवार दिला जातोय. तसेच MIMचा देखील उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाही प्रणितीताई शिंदे यांना मतविभाजनाचा फटका बसू शकतो या दृष्टीने रणनीती आखली जात आहे. खरं सांगायचं झालं तर भाजप संपूर्ण महाराष्ट्रातील प्रादेशिक पक्षातील नेत्यामागे ED, CBI, IT सारख्या केंद्रीय संस्था मागे लावून त्यांना आपल्या पक्षात ओढतोय. मात्र डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात हिंमत करत नाही, कारण डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे विरोधात राहणेच त्यांच्या फायद्याचे आहे हे नक्की. त्यामुळे यंदाच्या सोलापूर लोकसभेत देखील मतविभाजनासाठी भाजपचे इनडायरेक्ट प्रयत्न सुरूच आहेत. यासाठी काँग्रेसकडून देखील पॉलिटिक्स खेळला गेला पाहिजे, परंतु तसे होताना दिसत नाही. त्यामुळेच काँग्रेसला दर निवडणुकीला मतविभाजनाचा फटका बसतो हे नक्की.